हा सॅटेलाईट फोटो पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रावर सध्या मोठं संकट येणार आहे. हे संकट मी या अर्थाने म्हणतोय की मे महिन्यातच पावसाळा सुरू झालाय, वादळी वारे वाहू लागलेत, विजांचा कडकडाट सुरू आहे. हे सगळं घडत असताना आता महाराष्ट्रात वादळ येण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. राज्यात पुढील काही तासात वादळाची शक्यता असल्याचा इशारा हवामान विभागाने जारी केला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात, उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. वाऱ्यांच्या या प्रभावामुळे गुरुवारी या भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चक्रीवादळ सदृश्य वाऱ्यांची ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने वर्तवताना नागरिकांना अतिदक्षतेचा इशाराही दिला आहे. त्यामुळे पुढचे छत्तीस तास महाराष्ट्रासाठी, विशेषतः कोकण किनारपट्टीसाठी महत्त्वाचे असणार आहेत. या वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे कोकण, घाटमाथ्यावर आणि मराठवाड्यात पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यावेळी ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहणार असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पुढच्या चार पाच दिवसात विचार केला तर हवामान खात्याने दिलेल्या या फोटोमधून तुम्हाला अंदाज येऊ शकतो की बावीस मे रोजी महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टी, साताऱ्यातील घाटमाथ्याचा परिसर या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आला. त्याशिवाय मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तेवीस मे रोजी रत्नागिरी, रायगडमध्ये रेड अलर्ट तर कोल्हापूर, सातारा, पुणे, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानंतर चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मे रोजी कोकण किनारपट्टीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आला. याविषयी हवामान विभागाकडून काय माहिती देण्यात आली आहे ऐका.
आज सकाळी साडेआठ वाजताच्या आलेल्या निरीक्षणानुसार दक्षिण कोकण गोवा किनारपट्टीच्या जवळ पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा क्षेत्र तयार झालं होतं ते पुढच्या छत्तीस तासामध्ये अजून तीव्र होऊन ते इंटेन्सिफाय होईल आणि त्याची आगेकूच ही उत्तरेला असेल. ह्याच्या अनुषंगामध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण किन-, कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट सुद्धा दिलेला आहे. ह्या वेळेला वाऱ्याचा वेग पस्तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकेल, काही ठिकाणी तो साठ किलोमीटर इतका सुद्धा जाण्याची शक्यता आहे. सोबतच मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे, पडण्याची शक्यता आहे.
मच्छीमारांना चेतावणी दिली जाते की येत्या दोन ते चार दिवसामध्ये गुजरात किनारपट्टी आणि महाराष्ट्राची जो किनारपट्टी आहे तिथे तुम्ही जाऊ नका.
अशा प्रकारे महाराष्ट्रासाठी पुढचे छत्तीस तास हे वादळी वारा, विजेचा कडकडाट आणि पाऊस असे असणार आहेत. यासोबतच पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता आहे. आधीच महाराष्ट्रात मान्सून पूर्व पावसामुळे, वादळामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, ज्यामध्ये किमान वीस जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झालेत. कोट्यवधी रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचंही झालंय आणि घरांचं देखील झालेलं आहे. वीज पडल्यामुळे आणि वादळामुळे पत्रे उडून गेलेत, कुठे शाळा पडल्यात, भिंती पडल्यात, तर अनेक ठिकाणी आपण पाहू शकतो बिल्डिंगचंही नुकसान झालेलं आहे आणि वीज पडल्यामुळे जीवितहानी देखील झालेली आहे. वादळी पावसामुळे राज्यात अठ्ठेचाळीस तासात अनेक लोकांचा मृत्यू झालाय, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शहरांमध्ये पाणी तुंबल्याने वाहतूक कोंडी, घरांचं नुकसानही पाहायला मिळतंय. अनेक शहरांमध्ये आपण पाहतोय की गटार अद्यापही साफ न झाल्यामुळे पाणी घरांमध्ये देखील शिरलंय. आता पुढच्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात किती पाऊस पडतो, सोबतच वारा किती वाहतो, त्यात आणखीन काय काय घडतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच मान्सून पूर्व पाऊस आणि आता हवामान विभागाने दिलेला हा इशारा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.